नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत. आज परत एकदा ब्लॉग घेऊन आलो आहे. आपले ताल्यावरचे fishingला चाललो आहे मच्छी. बघूया कटले बिटले काय भेटतात काय. तिकडे चालल्यावर आता जाईन, मग तिकडे व्हिडिओ स्टार्ट करतो. आता व्हिडिओ चालू केले ना, आता नाही लागणार. त्यातला एक मोठा अडकव तरी पण
आवाज.
येऊ दे.
दम लागतो तर कपडे चालले.
मुरुडला जायचं तेव्हा जेवायला बोलावलं आहे. आईदा
गंडवील
ना
काम असलं मुरुडला
बदल बघ.
हा रे बघ,
एवढे तर रास सुकवताना उला मला करताना ते मग खरं. काल तुझं पत्र गोदरिया आता नाही लवकर.
खपले काय नाही.
कर्ण.
मोबाईल टाकताना ते टाकताना ते पैसे वाढले, त्याला काय किंमत नाही.
मग
माझा आता मोबाईल दोनदा दुरुस्त केला, डबल बंद पडला, डबल आता आणला चेक करून तिसऱ्यांदा संपलाय.
असे हे पार्टनर काय
पण रिचार्ज मारायला पाहिजे तेव्हा नेट चालेल.
थांबव व्हिडिओ मग. आली व्हिडिओ.
माझी पण वाटा आली असेल,
शंभर टक्के.
हा काय त्यांना कसला झडला तामशा एकदम काम पच्चीस.
माझी पण आता व्हिडिओ केली तशी वाटते.
त्यात हे आहे नंतर नको, नंतर काढू.
चला रे पोरा,
हे इथलं कुठं गेलं
बघा कुठे गेलं काय.
आधीच ऐस काम झाला. ऐस गिंडवेल ऐस टाकल्या टाकल्या टुचलं ते म्हणजे
टॉवेल नाही आणला.
हा बघा मित्रांनो, किती बारका आला, एकदम छोटी मछली. सोडे चालले तर परत दुसरा गलीला अटक झाली. आता बघ मोठा येईल बरोबर, मोठा आहे. सव काय रे?
तो दे.
हो त्यांना कसला आले रापची रापची आणि काम पच्चीस. तसे नाही खायचं तिकडे लांब ना कर, ते गल नाही दिसत तरी चालेल. झाले पाच मिनिटं.
ना झाली. कर बंद करू.
तर बंद.